संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, सांगलीत छावा क्रांतिकारी संघटनेची मागणी, तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे केले कौतुक. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आग्रही मागणी छावा क्रांतिकारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष किरण गायकर यांनी सांगलीत छावा संघटनेच्या मेळाव्यात केली. आणि याचवेळी आपली भूमिका मांडत असताना devendrafadnavis आणि गृह खात्याचे सुद्धा गायकर यांनी अभिनंदन करत चार्जशीटमध्ये नमूद असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका जाहीर केली. सांगलीत छावा क्रांतिकारी संघटनेचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात किरण गायकर हे बोलत होते. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना छावा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि यावेळी बोलताना संतोष देशमुख यांच्या हत्येचा छावा संघटनेनं तीव्र शब्दात निषेध करत चार्जशीटमध्ये ज्या आरोपींचा समावेश आहे ते आरोपी सुटता कामा नयेत यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि गृह खात्याने लक्ष द्यावे असे आवाहन करत या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कार्यवाहीचे गायकर यांनी कौतुक केले, तसेच अभिनंदन सुद्धा केले. तसेच संतोष देशमुख प्रकरण या प्रकरणाची पुन्हा पुनरावृत्ती होणे यासाठी या आरोपींवर फाशीची शिक्षा होणे आवश्यक आहे असं मत किरण गायकर यांनी या मेळाव्याप्रसंगी बोलताना व्यक्त केले.
तुम्ही ज्यावेळेस भूमिका करता त्या भूमिकेचं अभिनंदन केलं पाहिजे. गृह खातं त्यांच्याकडे आहे, अधिवेशन सुरू होतंय, चार्जशीट दाखल झाली, चार्जशीटमध्ये सगळे सचिन पाटील असतील त्यांच्याकडे तो तपास होता, एक IPS अधिकारी ज्या अधिकाऱ्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीने तपास करून आरोपींचा छडा लावला त्या केसमधून. एवढीच अपेक्षा आपल्या सगळ्या लोकांकडून संतोष देशमुखच्या कुटुंबियांमागे उभं राहा, कारण उद्या आपल्या घरात कोणी संतोष देशमुख ची गोष्ट घटना घडायला नको, म्हणून या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सांगलीकरांनी त्या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहावं एवढं आव्हान या माध्यमातून आपल्याला मी करतोय. त्या आव्हानाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे, कारण मराठवाड्यातली गोष्ट नाहीये ती, ही या अखंड महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, हा काळीमा फासणारी घटना आहे. देवेंद्रजींनी त्या पद्धतीत चांगलं काम केल्यामुळं त्यांचं अभिनंदन करताना फक्त याच्यातला एकही आरोपी सुटता कामा नये, या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी याच्यासाठी त्या सरकारने प्रयत्न करावे, हे आजच्या व्यासपीठामधून मी सांगतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.